अरे येते का नाही मॅगी?
काय माहिती आता किती वेळ लागतो.
दहा पंधरा मिनिटं देतो म्हटलं लगेच, अजून त्याचा पत्ताच नाही. मग बाकी?
बाकी निवांत.
हम्म.
तुझं सांग.
बाकी काय निवांत बघ. सकाळी सहा वाजता लॉगआउट, सात आठ नऊ झोप, त्याच्यानंतर दिवसभर फ्री.
हम्म.
मग एक विचारायचं होतं तुला.
हां.
आपण चोवीसला निघू, पंचवीस सव्वीस, सव्वीसला कार्यक्रम आहे.
ऑलरेडी मी एकवीस पासून सुट्ट्या टाकल्या.
एकवीस पासून. अरे आहे की सुट्ट्या मग.
मग
ए दया, मी, आपण हे सगळे एकदा सोबत निघू.
पण मी ते कॅन्सल करा म्हणतोय, कारण एकवीस बावीस तेवीस असंच म्हणजे नंतर चो चोवीसला पंचवीस पासून सुट्ट्या टाकल्या, म्हणजे चोवीसला निघालं म्हणजे पंचवीसला गावात राहतो आपण.
सुट्ट्या. हम्म. हम्म. बनतंय.
काय काही नियोजनासाठी अगोदर गेलं पाहिजे.
हम्म. नियोजन मध्ये हा, नियोजन तर करावं लागणार आहे, कारण ते आहेत अमर वगैरे, पण मदत म्हणून त्यांना पण जरा लागतं का नाही का.
तसं पण असेल ना काहीतरी. मग तू किती तारखेला निघणार?
मी निघल बघ, तेवीस तारखेला निघायचं चाललंय माझा प्लॅन.
तेवीस तारखेला.
हो, तेवीस तारखेला निघाले की आपलं सकाळी सकाळी चोवीसला सगळं पळापळी वगैरे सगळ्या गोष्टी होतात.
हां हां. मग जरा दोन दिवस पहिलं जायला गेलं तर बरं आहे.
दोन दिवस पहिले जाता येईल. ग्रुप काल मस्त तापला होता काल.
ग्रुप तर
ग्रुपचा काय विषय,
राहते रे, ते चालत राहते, त्याला काय ग्रुप.
म्हणजे मुद्दामून थोडं ग्रुप डाऊन सोडून द्यायचं.
मग त्याला काय आता. हे बघ, आपण मुलंच बोलतो, मुली फक्त बघते काय बोलते काय नाही.
मुलंच बोलतो बघते
<laughs> त्याच्यामुळे जरा
ग्रुपसाठी.
ठिणगी टाकायची आपली.
संवादचा काय विषय? संवाद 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 म्हणजे काय, तुझा कन्सेप्ट काय?
ते आहे आता संवादमध्ये आता दोघांमध्ये जे बोलणं आहे त्याला म्हणतात संवाद.
हा, बोलणं म्हणजे
अनेक राहू दे, दोघं राहू दे.
पूर्ण टीम मध्ये यायला पाहिजे म्हणणं आहे का तुझं?
हा हा, संवाद त्याला म्हणते संवाद.
म्हणजे सगळ्या लोकांनी इन्व्हॉल्वमेंट असायला पाहिजे. संवाद,
अनेक लोक.
अनेक लोक यायला पाहिजे.
हा,
बऱ्यापैकी बोलतात, म्हणजे मोजके एक चार पाच टक्के शांत असतील. त्यांचं काय वाटतं तुला, कारण काय असेल?
नाही त्यांनी पण बोललं पाहिजे. असं नाही की शांत राह. शांत राहायचं म्हणजे काय आहे का? मग ग्रुप कशासाठी काढले?
बोलायला पाहिजे घडघड मोठं,
बोलायला पाहिजे, समजेल ना बाबा.
कोणाचं काय मनात चाललंय वगैरे आता, त्यामुळे आपलं नियोजन करायला सोपं पडतंय.
हा हा, बोललं पाहिजे, सर्वांनी बोललं पाहिजे. असं नाही की फक्त मोजके. आता काल राहून मॅसेज टाकला, तुम्ही पाचच लोक आहेत की मोजके बोलताय ग्रुपवरती, राहुल कांबळे म्हणून.
हम्म. राहुल कांबळे म्हणत होता की मोजके म्हणून तुमचं चालू द्या.
हा <laughs> तसं काय नाही, मोजके असं काय नसतंय.
हा हा.
सर्वांनी ते ग्रुप आता बनवलंय आपण, सर्वांसाठी बनवलं का मोजक्या लोकांसाठी बनवलं नाही ग्रुप आता, सर्वांनासाठीच बोल बनवलेला आहे ग्रुप.
हम्म. हम्म. नाही, बरोबर आहे.
त्याच्यामुळे सर्वांनी त्याच्यात म्हणजे जेव्हा आपण आपल्या असं म्हणत नाही बाबा, हां प्रत्येकाकडे आता कसं लेडीजचं कसं टाईम भेटतो.
हम्म. शाळेत आहेत काय काय शिक्षक आहेत.
हां, काय शाळा काय ते काय संसार आहे,
संसार दिवसभर संसार असणार आहे का?
अरे ते आहे ना पण.
संसार आहे.
हां, आता रात्री तर एक रात्री त्यांचं कसं काम राहते,
हम्म.
थोडं स्वयंपाक राहतो, अनेक कामं राहते.
स्वयंपाक वगैरे काम असेल
मग
एकंदरीत सगळ्यांचा सहभाग विचारावा लागेल की सहा वाजता सात वाजता वगैरे. पण तुझा संवाद हा एक हे झाला, स्लोगन झाला ग्रुपमधलं की संवाद, अमोल संवाद. <laughs> संवाद नेमकं आम्हाला वेगळं संवाद म्हणजे नेमकं अजून ग्रुपमध्ये बोलण्यापेक्षा व्यतिरिक्त अजून काहीतरी ऍक्टिव्हिटी व्हायला पाहिजे असं मला वाटलं. पण तुझं संवादचं म्हणणं आहे की सगळ्यांनी आलं पाहिजे ग्रुपमध्ये, बोललं पाहिजे, मत व्यक्त करायला पाहिजे.
हा, बोललं पाहिजे. हम्म. आणि बरेच आहेत ना, असं थोडंच नाही, चार पाच लोक नाहीत.
बरोबर आहे. हम्म.
आता किती झालेत आपल्या ग्रुपमध्ये ॲड टोटल?
बऱ्यापैकी बघ बघ मला वाटतं बेचाळीस चौवेचाळीस पर्यंत झाले.
हा, मग मग ते कुठे आहेत मग?
हम्म.
की आपण दहा किती जण बोलतोय आपण? दहा जण ऑनलाईन राहते.
दहा पंधरा जण ऑनलाईन
हां, बाकीचे तर काय आहे ते बाकी कोण अजून कोण कोण आहे आपल्या ग्रुपमध्ये म्हणजे असं?
बरेच आहेत सगळे. आता बिराजदार बोलते, बलसुरे बोलते, भुरे बोलते, जांभळे बोलतोय, वैभव कोकाटे, अमर आहे ऍक्टिव्ह, त्यानंतर नेलवडे आहेत ग्रुपमध्ये ऍक्टिव्ह सगळे.
हां.
बाकी मोज आता मुरटे पण बोलते, प्रशांत आले काल बाहेरून.
हम्म, हम्म. बरोबर.
मग आहेत ऍक्टिव्हिटी चालू आहेत बऱ्यापैकी. पैसे पण द्यायला चालू केलेत आता, आलेत बऱ्यापैकी.
हम्म. हां, पैशाचा एक विषय.
हा, काय पैशात?
काल काल ग्रुपमध्ये मॅसेज पडला की दोन हजारात, म्हणजे ज्यांनी बोललं दोन हजार दोन हजाराचं टाकलं ग्रुपमध्ये, अजून पैसे जमा होत नाही ते.
हा हा,
असं नसते म्हणलं.
पैसे जमा होत नाहीत. हा हा.
हे बघा म्हणलं, दोन हा पैसे जमा करायला काही वेळ लागत नाही.
हम्म
पैसे तुम्ही एक नंबरला द्या नाही तर शेवटला द्या, त्याच्यामध्ये काय फरक आहे?
हम्म हम्म हम्म.
काय भेटणार आहे?
नाही काय.
नाही. मग आई आज द्या नाही तर दहा तारखेला द्या, पंधरा तारखेला द्या, देण्याशी मतलब आहे पैसे.
हम्म, कमीत कमी पैसे पंधरा दिवसाच्या आधी पूर्ण हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट जमा झाले पाहिजे.
हां हां, पंधरा तारखेच्या पहिलं सर्वांचे जमा झाले पाहिजेत.
हम्म.
देण्याशी मतलब आहे पैसे. कधी का देणार मग ते पंधरा तारखेच्या आतमध्ये कधी का देणार, कोणी का देणार?
बरोबर.
असं नाही की मी दिलो, मी पहिल्या सुरू दिलं,
हम्म.
असं त्याच्यामध्ये काय असं नसतं.
तो एक आहे विषय. बाकी गांधी जयंतीला जायचं विषय
काय नाही. अजून काही मुले आहेत तरी काय बोलत नाही ते. पहिलं ते कोण यशोदा भुरे बोलत होती, आता बोलतच नाही का? लेफ्ट झाली रे?
नाही आहे की ग्रुप यशोदा बोरे, यशोदा बोरे इथंच असते राहायला आपल्या इकडे.
नाही नाही, बरोबर आहे, पण बोलत नाही. पहिलं बोलत होती, आता बोलतच.
बरे बोलत होते, काहीतरी असेल घरात काम ताप असेल.
अजून कोण आहे राव मुलांपैकी?
मुलापैकी आहेत सगळे ऍक्टिव्ह आहेत मुलामध्ये.
सगळे ऍक्टिव्ह आहेत ना.
मुलं बोल आहेत सगळे ग्रुपमध्ये, बोलणं वगैरे चालतंय मुलांचं.
आणि काय होतंय, आपण ग्रुपमध्ये चालू केलं की म्हणजे आपण बोलणं चालू केलं की ते पहिलंवालं बंद करते, पहिलंवालं ग्रुपमध्ये बोलताना दुसरंवालं बंद करते.
हम्म.
<laughs> काय नेमकं प्रॉब्लेम आहे माहिती नाही. प्रॉब्लेम म्हणजे मॅच टायमिंग होणार म्हणून गैरसमज येते.
काय हा, काय नाही, गैरसमज असा काही विषय नाही.
ग्रुपमध्ये ऍक्टिव्ह आहेत सगळे, बोलायला पाहिजेत ग्रुपमध्ये पण.
प्रत्येकानं बोला म्हणजे बरं वाटेल. मी पण मॅसेज टाकलेला आहे, रिप्लाय पण आलेला आहे प्रत्येक जणाचा.
हम्म हम्म पैसे किती जमले तुला? पैसे
पैसे आता पैसे जमा होतील रे, काय नाही. मुलांचे मुलांचे किती वेळ होते लागते जमा व्हायला सांग.
आता मुलांचं नाही, एक तारखेला सगळ्यांची सॅलरी मॅक्झिमम पाच सात तारखेपर्यंत सॅलरी होते, ते सगळ्यांचा पगार होतो.
हम्म.
पगार झाला की झालं मग हाय ते पटापट पटापट पाठवा.
आणि आणि मनीषा काय रिझाईन काय मॅसेज टाकली होती ना मनीषाने, काय अं, एक मॉनिटरचा रिझाईन दिले.
कशाचं मॉनिटर? काय मनीषा मॉनिटरच आहे अजून, रिझाईनचा प्रकारच नाही.
मग कसं आहे, निवडून दिलं आहे असं नाही. तुम्ही जरी रिझाईन देत असाल तर तुम्ही पहिलं मांडा आमच्या पुढे.
मांडा, हा तुमचा अर्ज द्या आम्हाला, अर्ज मध्ये कारण लिहा,
हां, निवडून दिलेला कारण लिहावा, त्याला ऍक्सेप्ट किती जण करतात किती जण करत नाही ते, मग नंतर हे होईल ना रिझाईन.
आम्ही आम्ही ठरवू काय करायचं, ठेवायचं की जायचं.
हां, आम्हीच बनवलंय वोटिंग देऊन.
मनात येईल तेव्हा सोडायचं का?
हा, नाही नाही जमणार नाही ते अजिबात <laughs> अजिबात जमणार नाही.
हा थोडी प्रकार जमणार नाही. ते आपल्या ग्रुपमध्ये सरांची ऍक्टिंग कोण सांगणार नाही ना इकडे तिकडे
नाही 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 सांगणार.
मेसेज केलेले सगळ्यांचे ते क्या कर रहे हैं,
हा ते होय, सांगितले तर सांगितले काय तेवढे.
आपण नॉर्मल बोललोय त्यात काय एवढं काय काम. पण कार्यक्रम मस्त होणार हा. नियोजन व्यवस्थित चाललंय सगळं. इव्हेंट मॅनेजर मध्ये लोक मिळालेत, स्टेजवरती सगळे चांगले झालेत, आपल्या कॉन्ट्रीब्युशन मध्ये पळापळी करणारे गावातले मुलं सगळे चांगले आलेत.
बरोबर
सगळ्यांना पर्सनली फोन करून इन्स्ट्रक्शन दिलेत आपल्याला, कोणाचं काय टेन्शन नाही, काही नाही.
बरोबर.
कार्यक्रम मस्तपैकी होत आहे.
नाही पण ते आभार प्रदर्शन,
आभार प्रदर्शन तो हिंदीत करणार होता ना
हा ते अचानकच सांगितले राव आभार आभार प्रदर्शनचं.
कुणाला, मुरटेला?
हा, सोनी मोठे नूतन बोलली ना, सोनी मोठे करणार आहे मी.
नाही नाही, त्यांचं हा त्यांचा ग्रुप आहे ना, त्या ग्रुपमध्ये ते बोलले, मग ते डिसाईड केले ठीक आहे, तो हिंदीत कर, पण तो हिंदीत बोल पण
हम्म. हा नाही हिंदी, अरे हिंदी गुलाबी हिंदी बोलू काय मी आता?
काय होतंय, गुलाबी तर गुलाबी, त्याला काय प्रॉब्लेम आहे?
पेड़ के खाली कुत्ता सोया है म्हणल्यावर तर काय.
<laughs> चालते, बोल पण बोल पण.
बोलणार ना मी. मी काय रात्री मी असे टाकले ना, असं नाही बोलणार नाही मी, जे मनात येईल ते बोलणार.
हम्म. बोल हिंदीत मस्त, काय नाही प्रॉब्लेम.
हा मग हिं- हिंदी नाही रे भाऊ,
हिंदीत बोल.
नको ती सोन्याची सर नाराज होईल अजून.
जांभळा डान्स बी घेणार.
होय.
<laughs> डान्स करणार जांभळ्या.
रेल्वे छनन, रेल्वे छनन.
हा, रिअलमी छान ना.
हा,
<laughs>
त्या गाणे आवडतं ना मग.
जांभळा डान्स करतो म्हणलं. हा,
अरे चम्मच हे हा कुठला बी रे राव मॅगी.
भूक लागली होती मला पण आता.
फेट्याचं कसं फेटे?
फेटो एक दोन तारखेला घेऊ, तुला पण सुट्टी आहे, मला पण सुट्टी आहे.
हा
दोन तारखेला फेटे घेऊ आणि काम जावं.
हा,
फेटे आणि बॅनर एका दिवसात करू दोन्ही पण.
ते फेटे म्हण, बरोबर.
हम्म. हा, फेटे आणि बॅनर.
फेटे बॅनर तिकडून घेऊन गेलं तर बरं आहे.
हम्म.
तिथं अजून कुठं उमरग्याला रे ऑर्डर द्या, कुठं करायचं आहे.
जे उमरग्याला राहतात ते फुलं वगैरे सगळे, रांगोळी विंगोळी त्यांना सगळं द्यायचं त्याचं.
हम्म, बरोबर.
हम्म.
मग फेटेचं आणि मार्केट आतमध्ये पुण्यामध्ये.
स्वस्त भेटतील, बाकी काय नाही.
हां तेच.
आणि पॅटर्न भरपूर भेटतील पॅटर्न.
हम्म, पॅटर्न भरपूर आहे.
हम्म.
सोमनाथ कांबळे मग बोलते रे, काय राग येणं तेवढं काय येत नाही.
ग्रुपमध्ये कोणालाच पहिल्यासारखा राग बिग यायचा प्रकारच नाही.
हां,
कोणाला पर्सनली कोणाला आपण काय टार्गेट करत नाही.
बरोबर.
ग्रु ग्रुपमध्ये बोलताना सगळे मन मोकळेपणानं बोलतात, व्यक्त होतात, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
आणि कोणी राग पण मानू नये राव, असं मला वाटतं.
हम्म.
बरोबर का?
राग तसा राग
मधात चालू राहतो रे.
राग काय नाही व्यक्त होण्यासारखं तेवढं. राग कोणाच्या मनात नसतंय.
हम्म.
गैरसमज होते बस. राग येत नाही, गैरसमज असते.
गैरसमजचा बी विषय नाही इथं.
हा.
कोणी काय असं बोलत नाही कोणाला काय. मॅगी
हम्म?
बरं आहे ना तिकडे मग तिखटपणा राहावं जीवनात असो या खाण्यामध्ये राहो.
हम्म. <laughs> तिखटपणा असावा जीवनात आणि जेवणात, तिखट असायला पाहिजे,
हा हा, पाच बोट समान राहतात काय? कोण तिखट पाहिजे, कोणी चप्पक पाहिजे.
सपक पाहिजे.
हां, गेम ॲक्टिव्हिटीचं काय?
हा, गेम ऍक्टिव्हिटी नेलवाडे,
कोण नेलवडे? माया नेलवाडे दोन आहेत आता आपल्याकडे.
मा माया नेलवाडे, वैशाली नेलवाडे.
माया नेलवाडे दोन आहेत ना?
हा, गेम ऍक्टिव्हिटी त्यांच्याकडे.
का मुगळे माया आहे?
मुगळे माया नेलवाडे आहे.
अरे मुगळे माया आणि नेलवाडे माया आहे, बरोबर.
हा,
कुणाकडे आहे माया? मुगळेकडे आहे का का नेलवडे?
माया नेलवाडे.
नेलवडे का? तिनं काय म्हणजे मॅसेज पण गेम ॲक्टिव्हिटीचा काय टाकत नाही.
अरे मग ते गेम कॉन्फिडेन्शियल आहे ना, सगळ्याला गेम सांगता येत नाही ते. तिथे गेल्यावर गेम कळतंय कोणती गेम आहे.
ओके,
हम्म.
ठीक आहे. मेनू
जेवणाचे मेनू मस्त आहेत.
सावंत लय म्हणजे जेवायचाच विषय काढतोय सावंत.
<laughs> सावंतचं जेवणाचं त्याला लक्ष द्यावं लागणार, जेवणाचं पोट भरून जेवण व्हायला पाहिजे.
हां हां, त्याला काय करा, त्या कोण म्हणतात ते कोणाला, आचारी आचारी आचारीच्या साईडला बसवा सावंतला.
आचारी. हम्म. चालतंय.
म्हणजे काय?
आचारी तिकडं बघ, जेवण राहुल सगळं करते हँडल पण, आणि जेवण पण पोट भरून होतं राहुल.
हम्म
माझी इच्छा आहे
काय
जांभळे आणि अं, त्याच्यानंतर का आपले एक दोन पोरं जे आहेत का ते डान्स करायला पाहिजे तिथं.
डान्स
कार्यक्रम वगैरे झाल्यावर मस्त डबल बेस सांगितलंय त्याला मित्राला पण.
करायचं त्याला काय
जांभळ्या कुठल्या गाणं गाणं बिणं त्याचं राडा पाहिजे. आता दोन हात वरे करून विषय करायचा. <laughs>
नाही, ज्याला डान्स करायचे त्यांनी डान्स करू शकतो, त्याला काय.
चालतंय.
बरं ते वाकडे सरांना, आंबोळी सरांना सांगितले ना?
हा हा, दोघांना पण वाकडे सर, आंबोरे सर, मुडमे सरांच्या घरी पण सांगितलं.
ओके. मुंडवे सरांचे म्हणजे मिसेस येणार आहे मॅडम.
हम्म. मॅडम येणार आहे.
हो, मॅगी मस्त झाले.
हम्म. चांगले देते मॅगी. मला ते पोहे खायचे होते सकाळी.
कोणते?
पोहे चांगले बनवते कोकणी, कोकणच पोहे.
हां
ते अं, मध्ये खोबरं वगैरे ते टाकतात असं मस्त भारी बनवतं.
हां, नॉनव्हेजसाठी मस्त आहे हॉटेल.
नॉनव्हेजसाठी मस्त.
दोनशे साठ रुपये मध्ये किती पण खा, कसं पण खा.
हम्म. कसं पण का, किती पण का, कसं पण का.
हा, ते काय हा, बरं, म- मंडपाचं काय मग?
कार्यक्रमाचं मंडपाचं सांगितलं आता ते इव्हेंट मॅनेजमेंटच्या गवळी करायला का नाही, इव्हेंट मॅनेजमेंट सगळं तोच बघणार, त्याला आपल्याला आपण मदत करणार
हम्म. आणि वैभव म्हणत होता ते काय व्हिडिओ टाकलता ना वैभवनी, हा तेज हा नऊ फूट काय सांगत होता ना का तेज ते बनवायचं का
शाळेचं ते. स्टेज तोच बनवणार आहे नेलो आहे आपलं गवळी.
दिनकर?
हा,
ओके.
कार्यक्रम निवांत व्हायला पाहिजे, कार्यक्रमाला गालबोट कसलीच लागायला नाही पाहिजे.
हम्म.
कार्यक्रमामध्ये एक दुसऱ्यांना रिस्पेक्टफुली सगळ्या गोष्टी हँडल व्हायला पाहिजे, बोललं पाहिजे.
सरांनी पण बोललं पाहिजे नंतर.
नाही सर पण बोलतो म्हटलं, म्हणजे बोलतो सर इन the sense की सरांचं आता हे सगळं झालं की एकदा कानावर झालं सरांच्या की इथपर्यंत झालं आमचा कार्यक्रम काम
आणि भेटवस्तू काय?
भेट.